आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत मिरज कवठेमहांकाळ तालुक्यासाठी म्हैसाळ आवर्तनास आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते सुरुवात. मिरज पूर्व भागासह कवठेमहांकाळ जत तालुक्याच्या दुष्काळी भागाला पाणीपुरवठा करणाऱ्या म्हैसाळ उपसा सिंचन योजनेच्या आवर्तनाला शनिवारी माजी पालकमंत्री आमदार सुरेश खाडे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. मिरज पूर्व भागासह दुष्काळी भागामध्ये बदलत्या वातावरणामुळे शेतीला पाण्याची टंचाई भासू लागलेली आहे. त्यामुळे म्हैसाळ उपसा सिंचन योजना सुरू करावी अशी दुष्काळी जत मिरज कवठेमहांकाळ भागातील तलावासारखे जलस्रोत भरावेत अशी मागणी भाजप किसान मोर्चासह विविध पक्षाच्या नेत्यांनी मागणी केली होती. म्हैसाळ योजना सुरू करण्यात आली आहे. आमदार सुरेश खाडे म्हणाले, पाऊस पडत नाही तोपर्यंत आवर्तन सुरू ठेवणार आहोत. आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. शेतीची आम्हाला जाण आहे. कधी पाणी लागते हे आम्हाला माहिती आहे. पाण्याच्या मागणीसाठी तुम्हाला यापुढे कधी आंदोलन करून मागणी करावी लागणार नाही. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत म्हैसाळ योजनेचे आवर्तन बंद होणार नाही, असेही सुरेश खाडे यांनी सांगितले. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते, जिल्हा बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तानाजी पाटील, भाजप विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब धामणे, सागर वडगावे, बेडगचे सरपंच उमेश पाटील, लिंगनूरचे सरपंच मारुती पाटील, सलगरेचे माजी सरपंच सुरेश कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, पंचायत समितीचे माजी सभापती दिलीप बुरसे, बोलवाडचे माजी सरपंच सुहास पाटील, पिंटू नाईक, खंडेराजुरीचे दिनकर भोसले, बेळंकीचे डॉक्टर महेश शिंदे, आरगचे अनिल कोरबू, शिपूरचे राजू माने, वड्डीचे चंद्रकांत नाईक, रावजी साळुंके यांच्यासह मिरज पूर्व भागातील शेतकरी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. या आवर्तनाने जत तालुक्यातीलही अनेक शेतकऱ्यांनी मोठे स्वागत केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.